नमस्कार, मी Sangita Kale. Sangita Kale किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. चला इथं मी एक रताळ घेतलं आहे बघा, अगदी स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. मग ह्या एक रताळापासून आपल्याला काय करायचं आहे, एक रताळ म्हणजे आपण खूप सारे उपयोग त्याचे करतो, खूप पदार्थ बनवतो, पण हा पदार्थ असा पदार्थ अशा पद्धतीने तुम्ही कधी केला का हो? केलाही नसन आणि केलाही नसन पण तुम्ही नक्की बघा आता मी काय करते हे एका रताळ्याचं. चला रताळ तर स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, अगदी त्याला पातळ साल असते, त्याच्यामुळं कसं आहे जास्त हे करायचं नाही, वरच्यावर फक्त आपल्याला ती साल पूर्ण अशी काढून घ्यायची आणि अगदी सहज मैत्रिणींनो ही साल निघते बरं का, खूप सहज निघते बघा, पाहू शकता तुम्ही. ह्या रताळाची साल अगदीच पातळ असते, त्याच्यामुळं ती सुरीनी निघते. हे बघा अगदी झटपट अशी साल निघालेली. आता रताळ मी स्वच्छ हे धुवून घेतलेलं आहे मैत्रिणींनो. चला आता ह्या किसणीवर आपण हे रताळ किसून घेऊया बरं का. तुम्ही कधी किसणीवर रताळ किसलंय का हो? नसन किसलं तर नक्कीच बघा करून. आता हे रताळ मी पूर्ण असं किसून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही किती छान पद्धतीने अगदी व्यवस्थित असं किसून होतंय बघा मस्तपैकी. हे रताळ आपल्याला संपूर्ण किसून घेऊन असं पाण्यात ठेवायचे बरं का, म्हणजे त्याचा पूर्ण असा काळपटपणा बघा, पाणी बी किती खराब दिसतंय ते संपूर्ण येतं आणि आपल्या रताळाचा कलर अगदी पांढरा शुभ्र राहतो. चला आता इथं कढई ठेवलेली आहे गॅसवर, मी त्याच्यात टाकते तूप. तूप अगदी छान वितळून द्यायचं आणि हे तूप गावरान गाईचं तूप आहे बघा, अगदी मस्तपैकी, ते बी घरचं तूप आहे बरं का, असं नाही की विकत आणलेलं आहे. चला मग आता हे तूप मस्तपैकी वितळलेलं आहे, आपण त्याच्यात टाकूया. हा रताळं आपण स्वच्छ धुवून अगदी पिळून घेतलेलं आहे बघा, आणि मी आता त्याच्या कढईत टाकून देते पूर्ण. की आपल्याला याच्यापासून काय बनवायचे, अहो मी पुढं सांगणारच आहे आपण काय बनवणार आहे. अगदी मस्तपैकी अशी तुम्ही कधीही न केलेली ही रेसिपी आहे बघा. असा पदार्थ तुम्ही कधीच नसन केला मैत्रिणींनो, तुम्ही पहा एकदा. चला मग आता पूर्ण आपण हे परतून घेऊया. अगदी छान पद्धतीने हे परतून घ्यायचं बरं का, ह्या तुपात मस्तपैकी भाजून दाखवायचं. हे बघा मस्त भाजलं आहे. इथे एक वाटी मी आता दूध घालणार आहे, ते बी घट्ट दूध आहे बघा, म्हशीचं, घरच्या म्हशीचं दूध हे एकदम घट्ट दूधही मी विकत बिकत कधीच आणत नाही बघा, कारण की आमच्या घरच्याच जनावरांचं दूध आहे म्हशीचं, अगदी छान असं एकदम घट्ट.
चला आता हे मिक्स करून घेऊया आपण. आणि याच्यावर आता हे पूर्ण मिक्स करून घेतले, आपल्याला याच्यावर ठेवायचे झाकण. कमीत कमी 5 मिनटं तरी आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं बरं का, बारीक गॅस करून. चला पाहूया, 5 मिनटं तर झालेली आहेत. हे बघा, आता तुम्हाला वाटत ते खाली चिकटले, पण ते नाही, ते पूर्ण असं निघणार आहे आणि व्यवस्थित आपलं हे परतलं जाणार आहे. कारण की याला परतायची मेहनत घ्यायला लागते बरं का मैत्रिणी थोडीशी, की आपल्याला आज काय बनवायचे. तुम्ही रताळ्याचे अनेक प्रकार बनवले असेल, पण हा प्रकार तुम्ही कधीही नसन केला बघा अशा पद्धतीने. अहो आता गणपती बाप्पा तर जवळ आलेत, मग पाहतं खरं अगदी कमालीची अशी रेसिपी आपल्याला करायची. इथं टाकली आहे दुधाची साई, कमीत कमी अर्धी वाटी ही दुधाची साई आहे, ते बी म्हशीच्या दुधाची बघा, अगदी घट्ट अशी साई आहे, हीच मी याच्यात टाकून देणार आहे बरं का. आणि पूर्ण साई याच्यात मिक्स करून घेणार आहे मैत्रिणी. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण मिक्स करायचे आणि खूप छान अगदी तोंडात टाकल्या टाकल्या हा पदार्थ विरघळणार आहे बरं का. आता चांगलं असं शिजून द्यायचं. त्याच्यात आपल्याला टाकायचे आहेत मोजून साखर. 2 चमचे मी टाकले बघा, अजूनही टाकणार आहे. 3 चमचे झाले आणि हे झाले 4 चमचे. असे मी हे 4 चमचे याच्यात साखर टाकलेली, अगदी मोजून टाकलेले, कारण की आपले रताळं गुळमट असतात बरं का. रताळं गुळमट असतात, दूधसुद्धा हे म्हशीचं गुळमटच असतं, त्याच्यामुळं साखर कशी अंदाजाने टाका तुमच्या. पुन्हा आपण झाकण ठेवूया आणि पुन्हा पाहूया बा. बघा कसं तूप सुटलंय बघा साईडला, कारण की त्या साईला एवढं तूप असतं. कधीही कोणत्या गोष्टीत साई टाकली की अगदी तूप भरपूर सुटतं बरं का. आता आपल्याला एक छान अगदी असं परतून घ्यायचे, अगदी मस्त पद्धतीने हे परतून घ्यायचे बरं का. हे बघा खाली चिकटलं नाही काय नाही, मस्त अगदी. आणि त्याची परतायची प्रोसेस अगदी चांगली करायची बरं का. आता टाकायचं आहे आपल्याला इथं मिल्क पावडर. इथं मी 2 चमचे ही मिल्क पावडर टाकणार आहे बघा. 2 चमचे मिल्क पावडर टाकणार आहे, कारण की मी शाईसुद्धा भरपूर टाकलेली आहे. आणि ही मिल्क पावडर आपल्याला त्याच्यात टाकून द्यायची बा. आता अगदी छान पद्धतीने हे परतून घ्यायचे बरं का. अजूनही एक गोष्ट टाकायची आपल्याला.
इथं टाकली आहे विलायची पावडर बघा, थोडीशी विलायची पावडर टाकलेली आहे मी. अगदी छान खमंग असा वास येतो. आता हे आपलं तयारच होत आलेलं आहे बरं का मैत्रिणींनो. तरी आपण त्याला सारखं हलवीत राहूया, कारण की मंद गॅस करून आपल्याला हलवायचे, कारण की खाली लागलं नाही पाहिजे. हे बघा थोडंसं 1 मिनटं झाकण ठेवलं आणि पुन्हा काढलं, पुन्हा किती छान तूप त्याला सुटलंय बघू शकता तुम्ही. खूप छान अगदी अप्रतिम असं झालंय बघा. अगदी मस्त तयार झालंय ते. पण तरीही मी त्याला सारखे हलवीत होते, कारण की खाली लागावं नाही आणि अगदी आपला व्यवस्थित असा गोळा तयार व्हायला पाहिजे बघा त्याचा. आणि खरंच मैत्रिणी ही खूप छान रेसिपी आहे, एकदा नक्की करून बघा. चला आता झालेलं आहे, आपण एक ताट घेतले, ताटात मी हे संपूर्ण बेटर वतणार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा, कुणी नवीन असेल त्यांनीही करा आणि माझ्या ह्या छान छान व्हिडिओ शेअरसुद्धा करा मैत्रिणी. खूप छान अगदी मस्त अशा ह्या आहेत बघा. खूप गरम आहे, मला कलथ्यालासुद्धा हात लावता येईना. चला आता हे आपण असं या ताटात थापून घेऊया बघा. अगदी व्यवस्थित थापायचे बरं का. चमच्याने थापा, कलथ्याने थापा, तसं काही नाही, वाटीने थापलं तरी चालेल. आपल्याला त्याला असा मस्त चौकोनी आकार द्यायचा आहे बरं का मैत्रिणी. आणि ही सगळी तयारी आपल्या बाप्पा येणार आहे ना त्याच्यासाठी तयारी आहे बरं का. वेगवेगळ्या प्रकारची मिठाई मोदक करा मैत्रिणींनो आणि आपल्या बाप्पाला द्या आणि घरच्यांना बी खाऊ द्या. खूप छान मिठाई आहे ही, खूप छान, अगदी तोंडात टाकली तरी विरघळती बघा. अगदी छान पद्धतीने मी हे चला आता हे सेट कराय आपण ठेवूया, जरा थंड झालं की पाहूया. हे बघा मस्त झालेलं आहे मैत्रिणींनो, अगदी कडक. चला आता वड्या पाडून घेऊया आपण. अगदी सहज अशा वड्या पडणाऱ्या ह्या मऊ लुसलुशीत पाहू शकता तुम्ही. आणि खरंच खूप छान, अगदी मुलांना बी आवडन अशी ही मिठाई होती, खूप छान होती बघा. मग तुम्ही मला सांगा, तुम्ही अशी कधी रताळाची मिठाई केली का हो? चला आता आपल्याला प्रत्येक याच्यावर तुम्ही काही लावा, काजू लावा, बदाम लावा, मी मनुके लावणार आहे. हे बघा अशा पद्धतीने प्रत्येक याच्या वडीवर मनुके लावून घेणार आहे. आणि पहा बरं किती सुंदर, अगदी सहज निघतात, तुटत नाही काय नाही, फटाफट निघतात बघा ह्या वड्या. खूप छान आहो, खूप मस्त वड्या होतात आणि अगदी तोंडात टाकल्या तर विरघळणाऱ्या अशा, म्हणतात ना आपण घरी केलेली ही मिठाई एवढी छान. मैत्रिणींनो ही मिठाई तुम्हाला आवडली का नक्कीच सांगा. आपण उद्या भेटूया. चला बाय.